नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये आरोग्य सेवक नियुक्ती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ही अपडेट पाहिलेली असेल, काहींनी पाहिलेली नसेल तरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील दोन हजार सहाशे आरोग्य सेवकांच्या नियुक्ती नियुक्त्यांचा मार्ग या ठिकाणी सुकर करण्यात आलेला आहे किंवा मार्ग मोकळा झालेला आहे. उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती रद्द केल्याचा परिणाम पहा. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांमधील दोन हजार सहाशे आरोग्यसेवक हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पदांच्या नियुक्त्या करताना अनुभव नसलेले परंतु लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांनाही नियुक्त्या देण्याबाबतच्या ग्रामविकास व पंचायतराज विभागाच्या आदेशास यापूर्वी दिलेली अंतरिम स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती एस जी मेहरे व न्यायमूर्ती एस पी ब्रेहे यांनी रद्द केली होती. परिणामी आतापर्यंत थांबलेल्या वरील पदांच्या नियुक्त्यांचा मार्ग सुकर झालेला आहे. जाहिरातीतील नियम व जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियमानुसार सदरील उमेदवारांना निवड यादीमध्ये प्रथम नियुक्ती द्यावी, त्यानंतर उमेदवार उपलब्ध झाले नाही व पदे रिक्त राहिल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी व विभागीय आयुक्त यांनी फवारणी कर्मचारी पदांचा अनुभव नसलेले परंतु लेखी परीक्षेमध्ये उच्च गुणवत्ताधारक असलेले उमेदवार स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करून त्यामध्ये त्यांची नियुक्ती जी आहे ते देण्यात यावी असं या ठिकाणी आदेश ग्रामविकास व पंचायतराज विभाग यांनी सर्व प्रमुख कार्यकारी अधिकारी यांना पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिले होते. त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, या आदेशास छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा परिषदांतील चार उमेदवारांनी आक्षेप घेऊन याचिका दाखल केली होती. उमेदवारांनी ॲडव्होकेट अमोल चाळक यांच्यामार्फत हस्तक्षेप याचिका दाखल करून भरती गुणवत्तेनुसार पार पाडण्याची विनंती या ठिकाणी केली होती आणि त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरच नियुक्त्या ज्या होत्या रखडलेल्या होत्या. आता प्रथम सुनावणी दरम्यान सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खंडपीठाने सदरील ग्रामविकास विभाग पंचायतराज विभागाच्या आदेशास अंतरिम स्थगिती दिली होती. त्यामुळे राज्यातील दोन हजार सहाशे उमेदवारांनी उमेदवारांचा गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळूनही नियुक्त्या रखडलेल्या होत्या. तर पहा, जे काही प्र प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित होतं त्या प्रकरणावरती आता या ठिकाणी जी काही राज्यातील दोन हजार सहाशे आरोग्यसेवक आहेत त्यांना त्यांच्या नियुक्तीकरिता या ठिकाणी मार्ग जो आहे तो मोकळा करून देण्यात आलेला आहे. आता लवकरच नियुक्ती संदर्भातच्या अपडेट जे आहेत विविध जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो येणार आहेत. ओके, तुम्हाला अपडेट राहावं लागणार आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट जी आहे ते तुम्हाला चेक करावी लागणार आहे. ठीक आहे, आता मार्च एंड असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अपडेट थोडीशी लेट मिळेल, परंतु काही हरकत नाही, अपडेट जे आहे ते लवकरात लवकर येणार आहे. ठीक आहे, तर पहा ही महत्त्वाची अपडेट जी आहे आजच्या न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे, ती तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेली आहे. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.